नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. पुरणाचे दिवे आणि कलशाचे पाणी कसे वापरावे? देवीच्या कृपेसाठी खास विधी. घट विसर्जनाचा मुहूर्त. नवरात्रीचा नऊ दिवस आनंदात, उत्साहात, चैतन्यमय साजरे झाले. कुठे गरबा तर कुठे भोंडलाचा खेळ रंगला. देवीचे गाणी, जोगवा, परडी भरून भक्तांनी आईपाशी कृतज्ञता व्यक्त केली. तिचे दर्शन घेऊन ओटी भरली आणि त्याबरोबरच घटस्थापनेला घट बसवून नऊ दिवस झेंडूच्या माळा अर्पण करून अखंड नंदादीप तेवत ठेवला. एवढी सगळी पूजा बांधल्यावर त्याचे विसर्जनही शास्त्रशुद्ध पद्धतीनेच व्हायला हवे. याबाबत माहिती आणि विसर्जनाची तिथी जाणून घेऊ. यंदा नवरात्री तिथी विभागून न आल्यामुळे पूर्ण दहा दिवसाचा उत्सव साजरा करता आला. मात्र त्यामुळे गोंधळ कमी व्हायचा सोडून वाढला आहे असे लक्षात आले. घटाचे विसर्जन कधी असा प्रश्न सोशल मीडियावर वारंवार विचारला जाऊ लागला. त्यावर उत्तर हेच की घटाचे उत्थापन अर्थात विसर्जन दसऱ्यालाच करायचे आहे. मात्र काही लोकांकडे कुलाचार म्हणून दसऱ्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच नवमीला घट विसर्जित करण्याची प्रथा आहे. तसे असेल तर घरचा कुलधर्म करा आणि तसा नियम नसेल तर शास्त्रानुसार दसऱ्याला सकाळी घट विसर्जित करा. रावणाशी युद्ध करण्यापूर्वी त्यात यश मिळावे म्हणून श्रीरामांनी देखील नवरात्र व्रत केले होते. रावण वध दशमीला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी केला म्हणून काही जणांकडे नवरात्र दसऱ्याच्या दिवशी उठवण्यात येते, तर काही जणांकडे दसऱ्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच नवमीला सायंकाळनंतर उठवण्यात येते, असे त्यामागचे कारण आहे. घट विसर्जनाचा विधी. नवरात्र उठतेवेळी प्रथम देवीची पूजा करून घटाला माळ घालून करावी. नंतर माळ व खुंटीवर ठेवावी. टाक तामणात घेऊन अभिषेक करावा. धुवून पुसून देवघरात स्थापना करावी व पूजा करावी. जेवणाचा नैवेद्य दाखवून पुरणाचे दिवे तयार करून पुरणाची आरती करावी. पुरणाचे दिवे नऊ, पाच, सात असे करावेत. सर्व दिवे लहान करावेत, एक दिवा मोठा करावा. सर्व दिव्यात तूप आणि वात घालावी. मोठ्या दिव्यात हाताने केलेल्या दोरीच्या पाच वातीचा एक जुडगा लावावा. पुरणाची आरती करावी. कलशातील पाणी घरच्या चारही दिशांना शिंपडून घ्यावे आणि बाकीचे तुळशीत ओतावे. दाराला आंब्याचे तोरण लावावे. दूध साखरेचा नैवेद्य दाखवून नवरात्रीचे उत्थापन करावे. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.